नाथापूर येथे घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 4 मे 2024 रोजी 10 वाजता घडली आहे. या प्रकरणी दिनांक 5 मे 2024 रोजी 3 वाजून 26 मिनिटांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज सोमवार दिनांक 6 मे रोजी सायंकाळी 6 वाजता पिंपळनेर पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या नाथापूर येथे कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि घरामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने अंदाजे 68,000 रुपयाचे माल चोरून नेला आहे. यामध्ये 7 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, त्यामध्ये 80 मणी सोन्याचे मिनीगंठण 12 ग्रॅम वजनाचे, असा एकूण सर्व मिळून 68,000 रुपयाचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सचिन ज्ञानेश्वर चव्हाण व 31 वर्षीय, व्यवसाय शेती, राहणार नाथापूर, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये पिंपळनेर पोलीस ठाण्यात कलम 457, 380 भादवीनुसार पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पिंपळनेर पोलीस करत आहेत.